अटक का होत नाहीत त्यांच्या मुसक्या का होल्या जात नाहीत हे एसपीला चॅलेंज नाही का गुराडीने गुडगे फोडले डोकं फोडलंय तरी आरोपी अटक का नाहीत आपल्या कार्यालयासमोर एक या ठिकाणी भगिनी उपोषण करतील तरी आरोपी अटक का नाहीत पोलीस घाबरत आहेत आरो का आरोपी अटक का नाहीत कसला दबाव आहे कोणता राजकीय पुढाऱ्याचा दबाव आहे या ठिकाणी चिखली मतदारसंघ श्वेता माले या भाजपच्या आमदाराचा मतदारसंघ आहे आणि बुलडाणा जिल्ह्यात सर्वात जास्त दलित अत्याचार हे चिखलीमध्ये सुरू आहेत श्वेता माले यांच्या मतदारसंघात सुरू आहे आज श्वेता ताई या एक महिला आहेत पण त्या महिलेला भेटायला सुद्धा आलेली नाही ही गंभीर स्थिती आहे आज हे लेकर लहान लहान लेकर आहेत एक दोन तीन चार लेकर आहेत आज हे लेकर घरी गेले तर त्यांना भीती है फरार आरोपी आमचे मूर्दे पाडतील म्हणून ते इथं सहारा घेऊन बसले त्यांना भीती वाटते